नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भनसाळी बुनियादी विद्यामंदिर येथे मतदान जनजागृती अभियान. सावनेर तालुक्यातील भनसाळी टाकली येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर शाळेत मतदान जनजागृती अभियान राबविण्यात आले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलेतून चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा सहभाग घेऊन त्यामध्ये मतदान का करावे, तसेच पालक सभेचे आयोजन करून मतदान शपथ घेऊन गावात विविध ठिकाणी पथनाट्य सादर करून मतदान जनजागृतीचा संदेश देण्यात आला. यावेळी संस्थेच्या सचिव हेमलता ठाकूर यांनी मतदान एक महत्त्वाची नागरिक कर्तव्य आहे, जे आपल्या देशाच्या भविष्यावर लक्षणीय परिणाम करू शकते, असे जागरूक नागरिकांना सांगण्यात आले. यावेळी प्रामुख्याने शाळेच्या मुख्याध्यापिका लता गहेरवार, हेमलता ठाकूर, प्रमोद पिंपळे, सागर पिंपळे, प्रीतम टेकाळे, पंकज चारथन, संदीप मोरांडे, जयंत वंजारी, मीना खगले, संगीता वाटुळकर, विक्रम वानखडे, नामदेव थोटे, यशोधरा खगले, अविनाश कोलते, संदीप गिरडे, विवेक पिंपळे, आशिष आडबले, कासाबाई जोडापे, निर्मिती लोधी, गौरी पिंपळे, नव्या पिंपळे, सिया खैरकर, श्रुतिका पिंपळे, सुंदरा एलमुले, दिव्यानी मंगर, प्राची सार्वे, नैना सावजी व गावातील महिला पुरुष यांनी सहभाग घेतला होता. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.